आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. जयसिंगपूर सिध्देश्वर यात्रेतील पाळण्याचे व खाद्यपदार्थाचे दर कमी केल्याचे यात्रा कमिटीने केले जाहीर. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या मागणीला यश. जयसिंगपूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा याही वर्षी मोठ्याने होत आहे. या यात्रेमध्ये मागच्या वर्षी विविध प्रकारचे पाळणे तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल यांचे दर आवाक्याच्या बाहेर होते. पाळण्याचे दर 100च्या घरात तसेच खाद्यपदार्थांचे दर बाहेरपेक्षा दुप्पट होते. यावर्षी हे दर यापेक्षाही आवाक्याच्या बाहेर जाण्याची शक्यता होती. त्यामुळे माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने पाळण्याचे दर 30 ते 40 रुपयांनी कमी करावे, अन्यथा आमरण उपोषण करावे लागेल, यासाठी 4 दिवसांपूर्वी निवेदन दिले होते. सदर निवेदनाबाबत सिद्धेश्वर देवालय यात्रा कमिटी व ट्रस्टी यांनी चर्चा करून दरवर्षीपेक्षा लहान मुलांचे पाळण्यांचे दर 20 ते 30 रुपयाने कमी केल्याचे तसेच मोठ्या पाळण्यांचे दर 30 ते 40 रुपयाने कमी केल्याबाबत जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये यात्रा कमिटी व ट्रस्टचे पदाधिकारी संभाजी मोरे व शामराव बंडगर यांनी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती पदाधिकाऱ्यांच्या समवेत झालेल्या बैठकीत जाहीर केले. यावेळी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे पदाधिकारी सतीश मोटे, रोहित जाधव, विजय धंगेकर, अजय हराळे, बाळासाहेब माळी, सागर मेहतर, विवेक कांबळे, उमेश मोरे, ओंकार रेणुके, विजय पाटील आदी उपस्थित होते. मागण्या पूर्ण केल्याबद्दल पत्रकारांनी सिद्धेश्वर मंदिर देवालय ट्रस्ट आणि यात्रा कमिटीचे आभार मानले. सदरचे दर कमी केल्याबाबत पत्रकारांचे नागरिकांनी आभार मानले. सर्वसामान्यांना परवडेल असे दर जाहीर झाल्याने जयसिंगपूरमधील नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त केले जात आहे.
दरवर्षीप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या सिद्धेश्वर यात्रेमध्ये खेळण्या आणि पाळण्यांच्या दराबद्दल पत्रकार बंधूंनी आवाज उठवला होता. त्यांचा मान राखून आम्ही आमच्या ट्रस्टमध्ये ठरलेल्या दरांची लिस्ट त्यांच्याकडे दिलेली आहे. शिवाय ते दरपत्रक आम्ही पाळण्याच्या बाहेर लावणार असून खाली कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर दर कोण घेत असतील तर जागेवर पाळणा बंद करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. पत्रकारांनी आवाज उठवल्याबद्दल आणि गावच्या लोकांचा किमान 10-20 रुपये फायदा करून दिल्याबद्दल पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो आणि थांबतो.